आठशे सत आठशे सत्तेचाळीस पानांचा हा वजनदार ग्रंथ आठशे सत्तेचाळीस पानांचा हा वजनदार ग्रंथ सर्व महनीय नेत्यांच्या शुभ हस्ते प्रकाशित होत आहे. सर्व सन्मान्य सदस्यांना विनंती की या ग्रंथाचं आपण स्वागत करावं. ग्रंथ संपादक संपादक महोदयांनी देखील पुढे यावं. त्रिवेदीजी, आपटेजी. या ज्येष्ठ पत्रकारांनी ही संदर्भ समृद्ध ग्रंथसंपदा समृद्धी महामार्गामार्गे गव्हर्नमेंट प्रेस येथून नागपूर येथे आणली. सर्वांचं त्या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात स्वागत, अभिनंदन. सर्वांना खूप खूप धन्यवाद. सं ग्रंथासाठी योगदान देणाऱ्या संपादक महोदयांचा आपण या ठिकाणी सत्कार करतोय. सर्वप्रथम योगेशजी त्रिवेदी यांनी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय nitin gadkari साहेब आणि सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आपला सत्कार स्वीकारावा. श्री योगेशजी त्रिवेदी, ग्रंथ संकलन समितीच्या कार्यामध्ये अगदी प्रथमपासून योगदान देणारे श्री योगेशजी त्रिवेदी यांना माननीय मुख्यमंत्री महोदय सन्मानित करीत आहेत. खूप खूप स्वागत, खूप खूप धन्यवाद. यानंतर विलास मुकादमजी यांनी सर्व मान्यवरांच्या हस्ते सत्कार स्वीकारावा. श्री विलास मुकादमजी, वय वर्ष पंच्याहत्तर, तरीही वार्तांकनासाठी सुयोगमध्ये उपस्थित श्रीयुत विलास मुकादमजी. यानंतर आमचे सन्मित्र किशोरजी आपटे यांनी देखील माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय गडकरी साहेब आणि सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आपला सत्कार स्वीकारावा. धन्यवाद. आदरणीय अजितदादांनी योगेशजी त्रिवेदी यांच्या शाल देऊन सन्मान केलेला आहे. धन्यवाद आदरणीय दादा. या.